नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट. आता ज्या उमेदवारांची मैदान चाचणी हुकली आहे तर त्यांना पुन्हा एक संधी देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता हो, जाहीर सूचना. तर चंद्रपूर या विभागाने डिक्लेअर केलेलं आहे मित्रांनो. तर चंद्रपूर वनरक्षक भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे मित्रांनो. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये कागद पडताळणी, शारीरिक मोजमाप चाचणी तसेच धाव चाचणी प्रक्रिया घेण्यात येत आहे. परंतु काही उमेदवार सदर कालावधीमध्ये आता त्यांना दिलेल्या टाईम वेळेत ते विविध कारणामुळे ते उपस्थित नव्हते मित्रांनो. ओके, आलं ना लक्षात? म्हणजे ते गैरहजर होते. आता त्यांनी पुढील तारीख मिळण्याबाबत अर्ज किंवा निवेदन सादर केलेले आहेत मित्रांनो. आता मी सांगतो एकच मित्रांनो, तर ज्या उमेदवारांची चंद्रपूरला, कारण चंद्रपूरला मोठ्या प्रमाणे उमेदवार गैरहजर होते मित्रांनो, तर या सर्व गोष्टींचा विचार करून जे उमेदवार कागद पडताळणीला गैरहजर होते तसेच मैदान चाचणीला गैरहजर होते त्यांना पुन्हा एक संधी देण्यात आलेलं आहे. तारीख पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. विविध कारण असू शकतात, काही उमेदवारांना बस मिळत नाही, बस मिसिंग झालं, ट्रेन मिस झालं, काही पण कारण असू शकतात मित्रांनो. तर या सर्व गोष्टींचा विचार करून जेवढे पण उमेदवार गैरहजर होते तर त्यांना शेवटची संधी देण्यात येत आहे. तर कधी मित्रांनो, उद्या उद्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रामबाग वनवसाहत तर या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. ॲड्रेस त्यांनी पूर्ण दिलेले आहे, सकाळी सात वाजता उपस्थित राहायचं आहे. आता हे डॉक्युमेंट चेकिंगसाठी आणि जे उमेदवार मैदान चाचणीसाठी उपस्थित नव्हते तर त्यांना पण बोलवण्यात आलेलं आहे मित्रांनो सकाळी सहा वाजता. तिकडचं पण ॲड्रेस त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. ओके, जेणेकरून जे पण उमेदवार गैरहजर होते डॉक्युमेंट चेकिंगसाठी किंवा मैदान चाचणीसाठी त्यांना शेवटची एक संधी देण्यात येत आहे मित्रांनो. तर ही संधी हुकली की पुन्हा तुम्हाला संधी मिळणार नाही. रिझन मित्रांनो, तर वनरक्षक भरती चंद्रपूरचं मी डेली अपडेट देत आहे. प्रत्येक म्हणजे आज मैदान चाचणी पंधराशे उमेदवारांची असेल तर त्यामध्ये नऊशे उमेदवार गैरहजर, असं मोठ्या प्रमाणे उमेदवार तिथे गैरहजर होते. तुम्हाला अजून काही अडचण वगैरे येत असेल तर वर दूरध्वनी क्रमांक आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो मित्रांनो. ओके, तसेच पोलीस भरतीचं एक नवीन जी आर आलेलं आहे. सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो. त्यामध्ये पोलीस शिपाईची जागा असणार आहे, बँड्समनची जागा असणार आहे, पोलीस शिपाई चालकचे असणार आहे, एस आर पी एफचे आणि कारागृह. विशेष म्हणजे बँड्समनचे पण जागा निघत आहेत मित्रांनो. आता तयारीला लागा. तर जो नवीन जी आर आला ना मित्रांनो, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ पण अवेलेबल आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आता इकडनं काही ना काही अपडेट डेली येतच असणार आहे. पोलीस भरतीचं जाहिरात येणार आहे, कुठल्या जिल्ह्याला किती जागा, सर्व डिटेल आता येणारच आहे. त्याचं वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे मित्रांनो. ओके, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.